जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. सालाबादाप्रमाणे यंदाही यावर्षीसुद्धा भरपूर फातिमा भारूड झालं. फातिमा शेख हे काल्पनिक पात्र रंगवून रंगवून त्याचं सादरीकरण झालं आणि जवळपास साठ सत्तर टक्के समाजाने, सत्तर टक्क्याहून अधिक मी म्हणेन ऐंशी टक्के समाजाने फातिमा शेख या पहिल्या मुस्लिम स्त्री शिक्षिका Savitribai Phule यांच्या सोबती म्हणून त्यांना मान्यता दिली. स्त्री शिक्षण, पहिला स्त्री शिक्षिका वगैरे वगैरे हा तर फार दूरचा विषय आहे, लांबचा विषय आहे. त्या विषयावर जेव्हा काही लोकांनी भाष्य करण्याचा प्र प्रयत्न केला तेव्हा त्या ट्विटर हँडलरवर त्याला फाशीची शिक्षा द्यायची आमची इच्छा आहे असं मन असं मनोगत सध्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जेव्हा आपण डांगोरा पिटतो आणि संविधानिक स्वातंत्र्य आहे असं जेव्हा म्हणतो आपण, तेव्हा काही महापुरुषांची चिकित्सा तुम्ही करू शकत नाही, काही महामानवांची तुम्ही चिकित्सा करू शकत नाही. जर तसं तुम्ही केलं तर तुम्हाला संविधानिक, गैरसंविधानिक सगळ्या सगळ्या मार्गांनी त्रास दिला जाईल. प्रसंगी हत्येसुद्धा होईल, भविष्यात हत्या होतील. मी तुम्हाला लिहून देतो ही गोष्ट की भविष्यामध्ये असं, आणि त्या हत्या कशा रास्त आहेत आणि योग्य आहेत हे सांगण्यासाठी सुद्धा मीडिया मॅनेज केल्या जाईल आणि आमचे मंत्री संत्री सगळे सुद्धा चाटून पुसून त्या गोष्टींना समर्थन देतील. यामध्ये काही वावगं त्यांना असं वाटत नाही. शाहू फुले आंबेडकरांचा देश म्हणता म्हणता असे कित्येक शेकडो काल्पनिक पात्र आम्हाला इंट्रोड्यूस केले गेले, आमच्या मस्तकी मारले गेले. खूप सारा खोटा इतिहास ज्याची आम्ही चिकित्सा करू शकत नाही, त्याचा अधिकार आमच्याकडे नाही. तसं करण्याचा प्रयत्न केला गेला तर तुम्हाला तुरुंगवास होऊ शकतो, तुमच्यावर हल्ला होऊ शकतो आणि हे होत आहे, हे सर्रास होत आहे. मी शिंदेची स्तुती केल्यानंतर काही लोकांना ज्या ताकदीने मिरच्या लागल्या, बरं शिंदेची स्तुती मी त्या त्या याच्यातून केलेली आहे बरं अनुषंगाने. जेव्हा शिंदे सरकार असताना सुद्धा फातिमा शेख यांचं चित्र त्यांनी पर्यावरण मंत्रालयाने वापरलं होतं तेव्हा खरपूस भयंकर शब्दातली टीका आहे माझी, लक्षात घ्या. मी कोणाच्या दावणीला बांधलेला नाहीये. पण दुर्दैवाची गोष्ट आहे की तुम्ही राजकारणाचे एवढे इंटरेस्ट घेता ना मित्रांनो, की राजकारणावर तुम्ही जे चवीनं बोलता, म्हणजे ठाकरे सरकारवर टीका केली, अरे बापरे मी माझ्या सख्या बापाला काहीतरी बोलल्यासारखे जे तुम्ही तुटून पडता. फडणवीस आहेत म्हणून देश आहे, फडणवीस आहे म्हणून ब्रह्मांड आहे, जे तुम्ही इथं ज्ञान हेपलता. पण फातिमा शेख सारख्या पात्राचं उदात्तीकरण करताना कोणा भोकात तुम्ही मुंडके घालून बसलेले असता मला समजतं. इतर वेळी तुमचा पुरुषार्थ, तुमचा दम, तुमची मर्दुमकी कुठं जाते? इतर वेळी कुठं मरून पडता तुम्ही, मला हे समजत की आपल्याला एक त्यातले त्यात एक योग्य पर्याय आपल्याला पाहिजे, पण त्याला सुद्धा आपल्याला धार्मिक दृष्टिकोनातून त्याच्यावर अंकुश ठेवायचा आहे. धर्माशी त्यांना खरोखर काही देणं घेणं आहे का, हा प्रश्न आमच्यासारख्या लोकांना पडतो. मग आम्ही काय म्हणतो की त्यापेक्षा काहीतरी बेटर ऑप्शन आमच्याकडे आहे का, मग आम्ही त्याच्याकडे धाव घेतो.
ठाकरे आणि मराठी याच्यावर तर मी स्वतंत्र व्हिडिओ बनवलाय, त्यावर आणखी मी बनवणार आहे. यांचा काल परवा यांचा पुतण्या लॉन्च झालाय अनुराग कश्यपच्या चित्रपटातून भैया म्हणून, त्यामध्ये तो भैया दाखवलाय. आदित्य ठाकरेला सुद्धा पहिल्यांदा बनवा वाटलं तर त्याने हिंदी गीतकार झालाय तो दोन हजार आठ मध्ये. आणि तुम्ही आम्हाला मराठी शिकवायची आणि मराठी अस्मितेच्या गुजरातींनी आमचा जीव घेतलाय. तिकडे ते मस्जिद बंदर आणि डोंगरी मधले लोक उरावर बसले तरी चालतील आमच्या. हे जे काही उभं केलेलं आहे चित्र, आपण फातिमा शेख बद्दल याच्यासाठी बोलतोय की कोणतरी तीन पाट उठतो, असा कॅमेरासमोर येतो, कुठली तरी महिला, कुठली तरी बाई, कोणाला स्वतःला जर्नलिस्ट म्हणणारी, कुठला तरी पोट्टा असा छपरी येतो, कोरेगाव भीमाच्या इतिहासावर किंवा फातिमा शेखच्या विषयावर बोलताना त्यांचे हावभाव पाहायला होते असतात. आता आपण याची मजा घेऊ. आता बघा आपण खरा इतिहास करू आणि ते जे हावभाव आणि त्याचा ते अभिनय आणि त्याचा ते ॲटिट्यूड, वीस मिनिटं तो येतो आणि बडबड करतो, तो एक कागद देत नाही. प्राध्यापक हरी नरके जे डाव्या विचारसरणीचे एक प्रॉमिनंट लीडर म्हणून आपण त्यांना बघू शकतो. प्राध्यापक हरी नरकेंनी फातिमा शेख हे पात्र नाकारलंय. माहित आहे का तुम्हाला? अभ्यास वाढवा ना. दुसरी गोष्ट म्हणजे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दिलीप मंडल जे सूचना आणि प्रचार प्रसारण मंत्रालय जे आहे आपलं, त्याचे ते मीडिया मॅनेजमेंट करतात. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की बा मी हे रचलेलं काल्पनिक पात्र आहे. इतिहासामध्ये एक पत्र सापडतं, त्याच्यामध्ये एक असा उल्लेख येतो की फातिमा कुरकुर करणार नाही. फातिमा कुरकुर करणार नाही म्हणजे तिला जे कामं करायला लागतायत, सावित्रीबाईंची तब्येत खराब आहे असं एक अशा आशयाचं, त्या कुरकुरीवरून स्त्री शिक्षणापर्यंतचा हा जो प्रवास आहे, तिथून त्या पात्राचं जे उदात्तीकरण केलं गेलेलं आहे त्याला काडीचाही पुरावा उपलब्ध नाही. तुम्ही जे इथे येऊन बाष्कळ बडबड करता, तुम्ही कागद दाखवताय का? वीस वीस मिनिटं तुम्ही बोलता हे ब्राह्मणवादी, हे मनुवादी, हे अमुक धमुक असं तसं, आता आपण मजा घेऊ, आता आपण, आणि त्याच्या खाली जे भामटे आहे त्या माहिले चाराण्याची अवकात असलेले भोसडीचे, वा ताई वा, वा दादा वा, वा ताई काय छान मारली, छान मार, ताई कशी मारत, अरे काही प्राकृतिक तरी बोला, हा, आणि त्याच्या विपरीत कोणी बोललं तर, हा, काही बरं म्हणजे तुम्हाला तुमच्या इतके दर्जाहीन आहात का रे तुम्ही, हा, की वीस मिनिटाच्या बाष्कळ बडबडीला फातिमा शेख नाहीत त्याचे पुरावे तुम्ही द्या. अरे मूर्ख माणसा, मी म्हटलं उद्या भडभुंजा असतो तर मी तुम्हाला येऊन नाही म्हणू शकत की भडभुंजा नाही याचे प्रमाण तुम्ही मला द्या. तुम्ही म्हणाल की भडभुंजा काय आम्हाला दाखव, आम्हाला पाच, नाही नाही ते तुम्ही दाखवा, तुम्ही सिद्ध करा. येड्या भोकाचे आकार तुम्ही, हं? जर तुम्ही एक पात्र उभं केलंय तर त्या पात्राची संपूर्ण इस्तंभूत माहिती, त्याचे संदर्भ, सगळे कागद तुम्हाला द्यावे लागतील, आम्हाला नाही. पहिला तर हा विषय आहे. दुसरा विषय म्हणजे की आपण आसेतू हिमाचल सगळे कागदपत्र जर का आपण बघितले, सगळे चरित्र बघितलेत आपण, म्हणजे पंढरीनाथ पाटलांचं फुलेंचं हे असो, चारित्र्य असो किंवा इतरही आपण की आपल्या धनंजय कीर यांचं असो किंवा संपूर्ण फुले, समग्र फुले आपण वाचलं, महाराष्ट्र शासनाचा कुठलाही कागद आपण बघितला, कुठेही कुठेही फातिमा शेख या पात्राचा स्त्री शिक्षिका म्हणून उल्लेख नाही. मग याच्यातून काय होतं की कराडेसारखा एखादा येड झवा येतो जो स्वतःला शिक्षक म्हणतो आणि तो भर सभेमध्ये, त्याच्या सभेला गर्दी होते, कारण अशा लोकांना डोक्यावर घेऊन नाचणाऱ्यांची संख्या प्रचंड आहे. हे आमच्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, दर्जा किती खाली घसरलाय आमचा. मग त्याच्या समोर जे जो अखंड जो एवढा मोठा जनसागर बसलेला आहे त्याच्यात तो म्हणतोय की पहिली स्त्री शिक्षिका फातिमा शेख. झालं ना, ते स्टॅम्प बसला ना, तिथले जे हजार दोन हजार लोक आहेत त्यांच्या त्यांच्या मनात ते कोरलंय ना की पहिल्या स्त्री शिक्षिका फातिमा शेख. मग त्याच्याही दोन पावलं पुढे जाऊन कुठला तरी हाजी अब्दुल मौलाना हाजी अब्दुल असं काहीतरी नाव घेऊन विलास खरातने एक पोस्ट तयार केली आणि पोस्ट तयार करून त्यांना अख्खा त्याच्यावर एक हे लिहिलं, लेख लिहिला आणि Savitribai Phule आणि फातिमा शेख यांना शिकवणारा पहिला शिक्षक म्हणून त्याचं नाव त्याने हे केलं, नमूद केलं. म्हणजे आजपासून वीस वर्षानंतर, म्हणजे याच्या पूर्वीच्या वीस वर्षाआधी फातिमा शेख हे पात्र ओळखीचं नव्हतं. जर कोणी असं नाव घेतलं तर लोक हसले असते, अरे बाबा त्यांना बुरख्याच्या बाहेर काढून शिकवलं कोण? वीस वर्षापूर्वी ही म्हणजे इंग्रजांच्या काळामध्ये ही परिस्थिती होती का, हा प्रश्न विचारला गेला असता. पण वीस वर्षामध्ये आम्ही काहीही मान्य करायला बसलो, त्यात व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी जिंदाबाद. आणि आज हे जे पात्र आलेलं आहे नवीन मौलानाचं, वीस वर्षानंतर भारतामध्ये स्त्री शिक्षणाची सुरुवात करणारा पहिला व्यक्ती म्हणून फुलेंच्या आधी त्याचं नाव घेतलं जाईल. आणि हे परिस्थिती आहे, हे सत्य आहे. ही उदासीनता जी समाजामध्ये पेरल्या जाते स्वधर्माबद्दल, स्वतःच्या महापुरुषांबद्दल, स्वतःच्या इतिहासाबद्दल, तो रिप्लेस जो केला जात आहे, याला cultural encroachment जे म्हणतो आपण, हे जे सांस्कृतिक हे जे अतिक्रमण आहे, हे जे आपल्या बौद्धिक क्षमतांना क्षीण करून हे जे आपल्यावर लादल्या जाते, हे जे आपल्यावर बसवले जाते, दुर्दैवाने तुम्ही याचा विरोध करू शकत नाही, तुम्ही याच्यावर भाष्य करू शकत नाही. आता मी बोलतो पण मी कुठल्या याच्यावर बोलतोय, मी कुठल्या तलवारी, दुधारी तलवारीवर चालतोय हे माझं मला माहिती आहे. कशा पद्धतीने डेथ थ्रेट येतात, कशा पद्धतीने जीवे मारण्याच्या धमक्या येतात, कशा पद्धतीने फिल्डिंग लावल्या जातात, कशा कशा पद्धतीने काय काय होतं, हे एवढं सोपं आहे का? हा, तुमच्या इथं देवाची विटंबना होती आहे, तुमच्या स्त्रीची विटंबना इथं होती आहे, स्त्रियांवर अत्याचार होत आहेत, म्हणजे खुलेआम गुन्हेगार फिरत आहेत, न्यायव्यवस्था अशा पद्धतीने भाष्य करत आहे, त्या न्यायव्यवस्थेवर भाष्य करणाऱ्यावर पन्नास पन्नास केसेस टाकल्या जात आहेत. उदाहरणार्थ अजित भारती, एकावन्न केसेस झाल्यात भाऊवर न्यायव्यवस्थेवर भाष्य केलं म्हणून. तुमचा सीजेआय म्हणतो की तू जर का एवढा विष्णूचा भक्त असशील तर स्वतःच जाऊन ते विष्णूला सांग मुंडकं बसवायला. अशा पद्धतीने हिंदूंची विटंबना होती आहे. आणि मध्यमवर्गीय टॅक्स पेयर जो आहे हे फक्त तमाशा म्हणून बघतोय. ना त्याच्या शंकराचार्यांना किंमत आहे, ना त्याच्या धर्माला किंमत आहे, ना त्याच्या भाषणाला किंमत आहे, ना त्याच्या घरातल्या मुलींना किंमत आहे, ना त्याच्या घरच्या इज्जतीला किंमत आहे, ना त्याच्या पैशाला किंमत आहे. त्याच्या पैशातून योजना चालतात आणि त्याला त्याच्या काळीचा एक रुपयाही भेटत नाही. तो आरक्षणाच्या सवलतीच्या विरोधात बोलू शकत नाही, बोललं तर मारून टाकण्याच्या धमक्या दिल्या जातात, मारल्या जातं प्रसंगी, घरात घुसून मारहाण केल्या जाते. ह्या वातावरणामध्ये आम्ही असं म्हणू शकतो का की आम्ही खरोखर स्वतंत्र आहोत? कारण की आमच्या पोरांना ना टाळकी फोडण्यापासून फुरसत नाहीये, राजकारण राजकारण खेळण्यापासून फुरसत नाही आहे. प्रत्येकाचे आपापले पॉलिटिकल व्ह्यूज असतात. या व्ह्यूजवर तुम्ही ज्या पद्धतीने रिॲक्ट करता, चांगली गोष्ट आहे, मला त्याचं वाईट नाही वाटत, हे चालत राहतं, मी तुमच्यावर टीका करत नाही. पण ज्या पद्धतीने पर्सनलला येऊन तुम्ही रिॲक्ट करता, तुम्ही त्या फातिमा शेखच्या विषयावर पण तितक्या ताकदीने रिॲक्ट करा ना, तुम्ही ह्या बाकीच्या विषयांवर पण तितक्या ताकदीने रिॲक्ट करा ना. त्यावेळेस तुमची रिॲक्शन कुठे जाते की तुमच्या घरी पूर्ण कोणाचे धान्याचे पोते येत आहेत, तुमच्या ज्येष्ठांनी श्रेष्ठांनी ज्यांना तुम्ही मानता त्यांनी चुका केल्या असतील धार्मिक, तर त्याच्यावर तुम्ही भाष्य करू शकता ना, त्याच्या विरोधातही तुम्ही. शिंदेबद्दल मला आपुलकी आहे, त्यांनी गाईला राजमाता केलंय, कोणी नसतं केलं, दुसरं कोणीही केलं नसतं. खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्याने तुम्ही प्रभावित होऊ शकता. तुम्ही एखाद्याबद्दल भाष्य करू शकता चांगलं, एखाद्याबद्दल तुम्ही वाईट भाष्य करू शकता, पण जी गोष्ट चुकीची आहे ती चुकीचीच आहे. तिला फक्त माझ्या नेत्याने केले म्हणून तुम्ही जस्टिफाय करण्याचा प्रयत्न करू नका. आणि दुर्दैवाची गोष्ट ती तुम्ही करत आहात, म्हणून हे फातिमा भारूड हे चालत राहणार आहे. भविष्यामध्ये असे टिंगल टवाळक्या करत काहीतरी वीस वीस पंचवीस पंचवीस मिनिटाचे व्हिडिओ फक्त बाष्कळ बडबड करत राहणारे तुम्ही डोक्यावर घेणार, मग तुमचे नेते पर्यायाने त्यांना डोक्यावर घेणार, मग तिथं फातिमा शेखचं मोठं स्मारक उभं केलं जाईल, मग ते इतिहासात येईल, मग तो त्याच्या पाठोपाठ मौलाना सुद्धा येईल, आणि नंतर वीस वर्षानंतर तुमच्या पुढच्या पिढ्या सांगतील की आमच्या देशामध्ये शिक्षणाची सुरुवात मुसलमानांनी केली, मुघलांनी आर्किटेक्ट दिले, मुघलांनी क्युझिन दिलं, मुघलांनी अमुक दिलं, मुघलांनी अमुक दिलं, मुघलांनी शिक्षण सुद्धा दिलं, आणि तुम्ही ढुंगणाला झाडपाला लावून फिरत होते. हे सांस्कृतिक दहशतवादाचं द्योतक आहे आणि याला खतपाणी घालणारे आपणच लोक आहेत, कारण की आपण त्यावर प्रतिक्रिया देत नाही, कारण की आम्हाला राजकारणापासून फुरसत नाहीये. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.